Vasai Virar शहर महानगरपालिकेचं वृक्ष विभाग नेमकं करतंय तरी हा सवाल उपस्थित झालेला आहे. पोलिसांची देखील कामं होत नाही. वसई पोलिसांनी चक्क 2 महिन्यापूर्वी वृक्ष छाटणीसाठी अर्ज केलेला आहे. निव्वळ अर्जच नाही तर केवळ स्मरणपत्र देखील दिलेलं आहे, परंतु पोलीस स्टेशनच्या झाडांची छाटणी करण्यासाठी महानगरपालिकेकडे वेळ नाही. ही जी झाडं आहेत मोठ्या प्रमाणावर वाढलेली आहेत आणि इकडे 2 महिन्यापूर्वी एक झाड जे आहे पोलीस स्टेशनच्या आवारात कोसळलं होतं. त्यामुळे वसई पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक जे आहेत त्यांनी स्वतः अर्ज केला होता की लवकरात लवकर या वृक्षांची छाटणी करावी आणि जे वृक्ष पडण्यासारखे आहेत त्यांनी मुळासकट उपटून टाकावे असा अर्ज केला होता. परंतु निवडणुकीचं कारण देत पालिकेने कुठलीच कारवाई केली नाही. त्यानंतर वसई पोलीस स्टेशनने पुन्हा एकदा स्मरणपत्र दिलं, परंतु आज 3 महिने झाले तरी पालिकेला ही वृक्ष छाटणीसाठी अद्यापही वेळ नाही. 15 दिवसापूर्वी जे आहे की वसईच्या पापडी परिसरात एक वडाचं भलं मोठं झाड कोसळलं होतं. विरारमध्ये देखील एक चिंचेचं झाड कोसळून एका महिलेचा मृत्यू झाला होता. ते झाड पडल्यानंतरच वसई विरार शहर महानगरपालिकेला जाग येणार का हा सवाल उपस्थित झालेला आहे. प्रश्न हा आहे, जर पोलिसांच्या अर्जाला जर केराची टोपली दाखवली जात असेल तर तुमच्या आमच्या सर्वसामान्यांच्या अर्जाचा काय होत असेल हे काय वेगळं सांगायला नको. म्हणजे आता तरी वृक्ष विभागाने कुठल्या तरी जाग यावी आणि ही पोलीस स्टेशनची वृक्षाची छाटणी करावी, हीच आता सर्वसामान्य वसईकरांची मागणी आहे. HP लाईव्हसाठी हनीफ पटेलसोबत प्रवीण नलावडे, वसई.